श्री स्वामी समर्थ. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येतो आहे, मला वाटतं एक 4-5 दिवस झाले असतील व्हिडिओ करून. तर व्हिडिओ करायला लागले मी अशासाठी की आज आहे अमावस्या, आज शनिवार आणि उद्या रविवार, 2 दिवस अमावस्या आहे. आज अजून नाही, आज रात्री 12च्या नंतर लागणार आहे, 12 वाजून 4 मिनिटांनी लागणार आहे. तर उद्या संपूर्ण दिवसाची, रविवारची पूर्ण दिवसाची अमावस्या आहे. उद्या रात्री 1:22ला संपते, उत्तर रात्री 1:22ला संपते, म्हणजे उद्या पूर्ण दिवस रविवारचा अमावस्येचा आहे. तर काय अमावस्येच्या काय सेवा आहेत किंवा काय सेवा करू शकतो आपण अमावस्ये दिवशी, तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते. भरपूर आहेत अमावस्येच्या दिवशी निगेटिव्हिटी घालवण्यासाठी तुम्ही जेवढ्या सेवा करसाल तेवढ्या कमीच आहेत, पण माझ्याकडून पण एवढ्या काय शक्य होत नाही, मला जमतील तेवढ्या मी करते. तर मी थोडक्यात सांगते, म्हणजे ज्या काय आहेत त्या थोड्या अशा तर करायला गेलं तर भरपूर आहे. हिरण्यदान करणे, भरपूर खूप म्हणजे खूप सेवा आहेत अमावस्या दिवशी पण केल्या तरी करतात बरेचसे सेवेकरी, म्हणजे जमेल तशा जेवढ्या होता होईल तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करतातच करतात. त्यातनं पण मी तुम्हाला थोडक्यातच आणि थोड्या सांगते जेवढ्या मला माहीत आहे किंवा मी जेवढ्या करते तेवढ्या. तर काय करू शकतो अमावस्या दिवशी आपण? सकाळी सकाळी तर आंघोळ करताना पंचगव्याने आंघोळ करायची. उटणं असेल तर उटण्याने, उटण्यापेक्षा पंचगव्य चांगलं, म्हणजे दिवाळीच्या किटमध्ये वगैरे राहिलं असतं आपल्याकडनं शिल्लक, त्याच्याने करू शकता किंवा भेटतं बाहेर पंचगव्य म्हणून भेटत पण असेल बघा तुम्ही किराणा मालाच्या दुकानात. नसेल तर ज्यांच्याकडं गाई आहे त्यांनी देशी गाई असेल तर देशी गाईच्या पाचही वस्तूंपासून दही, दूध, तूप, गोमूत्र, शेण ह्या गाईच्या 5 वस्तूंपासून तुम्ही पंचगव्य तयार करू शकता. वाळवून ठेवायचं तयार करून सगळे ह्या 5 वस्तू मिक्स करून. तर पंचगव्याने आंघोळ करायची सकाळी. त्याच्यानंतर घरात हळदीचं लेपन, देवपूजा वगैरे करायच्या आधी किंवा घर स्वच्छ झाल्यानंतर तुम्ही उंबऱ्याला हळदीचं लेपन करू शकता. तर हळद घेऊन हळदीत गोमूत्र मिक्स करायचं किंवा गुलाब अत्तर, गुलाबजल, हिना अत्तर असेल तर हिना अत्तर, जास्तीत जास्त तर हळद आणि गोमूत्र हे ह्यांचं मिक्स करून लेपन तयार करायचं. पेस्ट तयार होते आणि ती पेस्ट उंबऱ्याला तुम्ही लेपन म्हणून उंबऱ्याला त्या पेस्टचा लेप द्यायचा. त्याच्यामुळे खूप पॉझिटिव्ह अशी ऊर्जा निर्माण होते. मी दर मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी करत असते आणि अमावस्येला तर आवर्जूनच करते. आणि घर पुसायचं, जेवढी होता होईल तेवढी तुम्ही अमावस्या दिवशी स्वच्छता करू शकता. घराची साफसफाई, जाळे जळमटं काढणं, जास्तीचं जी घाण साफ करायची असते ती आपण महिनाभर जी करत नाही ती अमावस्या दिवशी सगळं तुम्ही घर साफ करू शकता. जास्तीत जास्त घर पुसताना पाण्यामध्ये लिंबू, गोमूत्र, मोठं मीठ, हळद किंवा मग चांगलं आपल्या केंद्रात हे पण भेटतं, फ्लोअर क्लीनर म्हणून पण भेटतं, म्हणजे लिक्विड असल्यासारखं आपण जे टाकतो ना घर पुसण्यासाठी लायझॉल वगैरे लिक्विड वापरतो ना, तशाच पद्धतीचं केंद्रात आपल्या ह्या सगळ्या वस्तू असलेलं लिक्विड भेटतं, ते पण तुम्ही वापरू शकता. नसेल तर आपलं साधं सरळ सोपं मोठं मीठ, हळद, गोमूत्र हे टाकून तुम्ही फरशी पुसून काढू शकता. तर फरशी पुसून काढणे, घर पुसून काढणे, आणखीन उतारे. तुम्ही घरावरून अमावस्ये दिवशी उतारा करू शकता. एक बिनसोललेला नारळ घ्यायचा आणि त्याच्यावर तुम्ही 7 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून तुमचं दुकान असू द्या, दुकानात, वाहनांना, घरावरती ह्या असा उतारा करून तो नारळ तुम्ही दक्षिण दिशेला फेकून द्यायचा. हे दिवस मावळ्याच्या नंतर ह्या सेवा करायच्या नारळाच्या. पुन्हा पिवळ्या मोहऱ्या, दुकानात पिवळ्या मोहऱ्या भेटतात, त्याच्यावर तुम्ही उजव्या हातात धरायच्या त्या पिवळ्या मोहऱ्या. आपल्या देवघरातली रक्षा पडलेली असते अगरबत्तीची, ती रक्षा पण घेऊ शकता तुम्ही त्या हातात, उजव्या हातात. आणि ती रक्षा आणि पिवळ्या मोहऱ्या ह्या दोन्ही उजव्या हातात धरायच्या आणि 11 वेळा वेदोक्त वल्गासुक्त आणि 11 वेळा कालभैरष्ट असं म्हणून त्या मोहऱ्या दाही दिशांना फेकायच्या. घरात, अंगणात, सगळीकडे तुम्ही बेडरूममध्ये वगैरे चारी बाजूने सगळीकडे टाकू शकता अमावस्ये दिवशी. पुन्हा काही काही लोक घरात म्हणजे बांधतातच आणि बांधायलाच पाहिजे कोहळा आणि आसोला, म्हणजे बिन सोललेला नारळ लाल कपड्यामध्ये बांधायचा किंवा मग कोहळा असेल तर कोहळा आणून बाजारात अमावस्ये दिवशी येतात बघा विकायला भरपूर लाल कपड्यात कोहळा दरवाजावर येत ना येणं म्हणजे त्याच्यातून जास्त करून रहदारी पाहिजे, त्याच्यावरून प्रत्येक माणूस आला गेला पाहिजे त्या कोहळ्याच्या खालून. तर तशा पद्धतीने कोहळा तुम्ही अमावस्येला आणून बांधू शकता. तर ते बांधताना तुम्ही त्या कोहळ्यावर किंवा नारळावरती जो नारळ बांधसाल त्याच्यावरती काय सेवा करायच्या, तर स्वामींच्या मंत्राची एक माळ जप करायची, त्या कोहळ्यावर पूजा करायची त्याची पंचोपचार, आणि तो देवाऱ्यावर म्हणजे ठेवायचा तुमच्यासमोर आणि त्याची पूजा करून हळद कुंकू अगरबत्ती धूपदीप नंतर दाखवायच्या. पहिल्यांदा ह्या सेवा करून घ्यायच्या सगळ्या त्याच्यावर आणि सगळं मग पंचोपचार पूजा त्याची करून तो लाल कपड्यात बांधून गुंडाळून वरती बांधायचा. त्याच्यावर स्वामी मंत्राची एक माळ घ्यायची, कालभैरवाष्टक घ्यायचं एक वेळा, वल्गासुक्त एक वेळा घ्यायचं, नवनाथांचा मंत्र 11 वेळा घ्यायचा, पुन्हा शाबरी मंत्र एक माळ घ्यायची, शाबरी मंत्राची एक माळ जप घ्यायचा आणि दत्त महाराजांचा बीज मंत्र हा ह्याचे एक माळ घ्यायची जप. ह्या सगळ्याचं ह्या मंत्राने पूर्ण तो कोहळा हे करायचा, हात लावून किंवा समोर ठेवून त्याच्यावर हे सगळं मंत्र स्तोत्र वगैरे म्हणून झाल्यानंतर तो कोहळा उजव्या लाल कपड्यात बांधायचा आणि त्याची मग पंचोपचार पूजा करायची. पूजा करून तो कोहळा तुम्ही घरात बांधायचा. ही पण सेवा करू शकता अमावस्येला तुम्ही. तुमच्या आजूबाजूला जे देवी देवता आहेत, गावात ग्रामदैवत आहेत, त्यांचा तुम्ही मानसन्मान करू शकता. आमच्या तिकडे फोडतात, पहिल्यापासून आम्ही करतो, पण नारळ फोडतो अमावस्ये दिवशी, देवाला नारळ फोडायचे, नारळ फोडायचे करतो तो, पण आता तसं करतो आम्ही केंद्रातर्फे मानसन्मान करतो. तर मानसन्मानासाठी काय, पानसुपारी असेल तर पानसुपारी, एक नारळ, खडीसाखर, अगरबत्ती किंवा हार, हार नसेल तर फूल, नारळ घ्यायचा, नारळावरती खडीसाखर, फूल, अगरबत्ती हे घेऊन जायचं मंदिरात आणि म्हणजे महिन्याभरासाठी त्या देवी देवतांना तुम्ही मानसन्मान करायचा, सांगायचं की अमावस्ये दिवशी.
असं असं मी स्वामी सेवेकरी आहे, सेवा करतो, माझ्याकडून सेवा घडू द्या किंवा काय चुकत असेल तर माफ करा, असं तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने प्रार्थना करून तो नारळ तुम्ही त्या मंदिरात ठेवायचा. मग तुम्हाला जेवढे जमतील तेवढे देवांचं तुम्ही म्हणजे आजूबाजूचे जास्तीत जास्तच करतात लोक. अमावस्येला पहिल्यापासूनच आहे की नारळ फोडतात वगैरे, तर तुम्ही अशा पद्धतीने जास्त देवी देवतांचा आजूबाजूच्या मानसन्मान करू शकता. तुमच्या आजूबाजूचे जे देवी देवता असतील त्यांचा भरपूर सेवा आहेत अमावस्येला, त्या तुम्ही करू शकता. चला, अजून तर बऱ्याचशा सेवा आहेत, खूप आहेत. हिरण्यदान देणे, गाडीला ते पिवळ्या मोहऱ्या वगैरे मंत्रून बांधणे, पण ह्या थोडक्यात आणि सोप्यात सोप्या तुम्हाला म्हणजे नॉर्मली ज्या मी अमावस्येला करते त्या सांगितल्यात. हळदीचं लेपन, घर पुसताना पाण्यात ह्या सगळ्या वस्तू टाकणे, हळद, मीठ, गोमूत्र टाकून घर पुसणे, हळदीचं लेपन करणे, आंघोळ करताना त्यात हे करणे, पंचगव्याने आंघोळ करणे, होता होईल तेवढी त्या दिवशी घराची स्वच्छता, घरातल्या चपला, फाटके कपडे किंवा जाळ्या जळमटा काढणे, घर डीपली क्लीन करणे म्हणतो ना आपण, ते करणं. आणि हे उतारे किंवा अमावस्ये दिवशी कोहळा आणून बांधायचा तर कसा काय म्हणून बांधायचा, तर हे मंत्र वगैरे माळा तुम्ही घेऊन कोहळा बांधू शकता. वल्गा सुक्त मोहरीवरती कालभैरवाष्टक 11 वेळा आणि वल्गा सुक्त 11 वेळा घेऊन त्या मोहऱ्या घरात पसरणे. अशा थोडक्यात ज्या मला माहीत होत्या सेवा त्या मी म्हणजे नोट करून ठेवल्या होत्या, तर त्याच मी तुम्हाला थोडक्यात सांगितल्या आहेत. ह्या एवढ्या सेवा मला माहीत आहेत, तर तुम्ही करू शकता. ह्या मी करते की जमेल तशा मला करते. एवढ्याच दरवर्षी अमावस्येला किंवा एवढ्या सगळ्याच अशा जमतील अशा नाही, जेवढ्या जमतील तेवढ्या तर करते. त्यातलं तुम्ही पण जेवढ्या जमतील तेवढ्या तरी करू शकता. आणखीन काय आहे, हाच होता छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि बघू आता मी रोजचे व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतेच, एक दिवस आड तरी का होईना छान छान माहितीपूर्ण तुम्हाला व्हिडिओ येत जातील. मला जास्त असं लक्षात राहत नाही किंवा सांगायला येत नाही, सांगायला बसले की मी विसरते. मी जास्तीत जास्त लिहून घेऊन वाचून दाखवण्याचा प्रयत्न करत जाईन. बऱ्याचशा सेवा फक्त तुम्हाला कळण्याशी मतलब किंवा सांगण्याशी मतलब आहे, किंवा ज्या सेवा आहेत काय आहेत काय नाही ह्या मला फक्त तुम्हाला सांगायच्या आहेत. बाकी म्हणजे पाठ करून हे करून सांगेन किंवा खूप मला माहीत आहे काय, मी खूप असं करते, मला आठवतं, मी तज्ज्ञ आहे, माझ्या लक्षात राहत, असं काही नाही. जेवढ्या मला जमतील तेवढ्या माहीत आहे तेवढ्या मी तुम्हाला वाचून तरी दाखवण्याचा प्रयत्न करत जाईन. श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या अशाच नवीन एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.